बघा, एका त्रिकोणाची एक बाजू पाच सेंटीमीटर आहे, एक बाजू तीन सेंटीमीटर असेल आणि सर्वात मोठा कोन नव्वद अंश असेल तर तिसरी बाजू किती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं याकरता राबतात, कष्टतात. जे प्रश्न नाही सापडत लेकरांना अवश्य विचारा, लक्ष द्या. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? प्रश्नामध्ये एक कोन नव्वद अंशाचा हा शब्द प्रयोग केल्यामुळे थोडंसं गणित मनाला गोंधळात टाकणारा असा गैरसमज. गणित एकदम सोपं लेकरांनो. एक कोन नव्वद अंशाचा याचा सरळ सरळ अर्थ असा की हा प्रश्नामध्ये दर्शवलेला त्रिकोण हा काटकोन आहे. कोणता त्रिकोण आहे सर? काटकोन त्रिकोण आहे. लक्ष द्या. मग हा काटकोन त्रिकोण झाला. आता दर्शवलेल्या बाजू, एक बाजू पाच सेंटीमीटर तर दुसरी तीन सेंटीमीटर आहे. लक्ष द्या, एक कोन नव्वद अंशाचा हा काटकोन त्रिकोणामध्ये एक कोन फक्त नव्वद अंशाचा असतो, उर्वरित दोन कोनांच्या मापाची बेरीज नव्वद अंश असते. त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. ओके, आता एक बाजू पाच सेंटीमीटर ही दर्शवलेली बाजू लेकरांनो म्हणजे काय आहे माहिती का? कर्ण आहे. एक बाजू दर्शवली तीन सेंटीमीटर ही बाजू म्हणजे पाया आहे आणि ही बाजू किती असा प्रश्न विचारलेला आहे. फक्त गणित, कोन दर्शवलं एक कोन नव्वद अंशाचा आहे असा शब्द प्रयोग केल्यामुळे गणित थोडस बुचकळ्यात टाकणार, मनाला प्रारंभी किंवा प्रथम दर्शनी अवघड वाटणार. हा प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो? पायथागोरस, पायथागोरस प्रमेय काय म्हणते पायथागोरस? बघा, पायथागोरस म्हणतो की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग या प्रमाणात असतो. मग इथं कर्ण हा पाच सेंटीमीटर आहे, मग इथं पाचचा वर्ग करावा लागेल. पाया तीन सेंटीमीटर आहे, तीनचा वर्ग करा, अधिक चिन्ह प्रश्नामध्ये अर्थात तिसरी बाजू म्हणजेच उंची विचारली. पाचचा वर्ग पंचवीस सर, तीनचा वर्ग नऊ अधिक उंचीचा वर्ग. लक्षात घ्या, या पंचवीस कडे येताना हे नऊ वजा स्वरूपात का मांडायचे संबंधीचं विवरण बरेच वेळ सांगितलं का. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते ह्या काही गोष्टी. ही वजाबाकी सोळा सर, हे तुमच्या उंचीचा वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे हे सोळा लेकरांनो वर्गमुळात टाका, असा गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. तर या सोळाचं वर्गमूळ चार सेंटीमीटर ही उंची म्हणजे विचारल्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात ही उंची किती हो, त्याचं उत्तर लेकरांनो चार सेंटीमीटर. हा पर्याय तुमच्या पर्यायामध्ये असेल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा पडत नाही. लक्ष द्या, दररोज ग्रुपमध्ये अभ्यासले गेलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काटकोन त्रिकोण तसेच त्रिकोणावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.